नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
श्रीराम देशमुख, श्रीराम चॅनल या ठिकाणी उपस्थित आहेत. कुस्ती लावा लागले, जोडा लागले. एक मिनिट हो, दत्तू पहलवान इकडे या. दत्तू पहलवान भारतीनगर हात वरती करायचा आहे. या भागामध्ये नाव आहे या ढाण्या भागाचा. आणि नंदीवाला पहलवान हात वरती करायचा आहे.
एक मिनिट, बाकीच्या माणसं बाजूला मी पोरांना सर्वांना उठून कुस्त्या लावतोय.
या कुस्तीला पंच,
ज्याला ज्या पैलवान ज्याला ज्याच्या पैलवान सांगितलं कुस्ती करावं लागेल.
त्या कुस्तीसाठी पंच भाऊसाहेब सूर्यवंशी हात वरती करा. वा, आणि नाव सांगा तुमचं.
दत्तू पैलवान नागगिरे, भारतीनगर, भारतीनगर, दत्तू पैलवान.
दत्तू पहलवान भारतीनगर पुकारलं.
निखिल पैलवान निळगव्हाण,
निखिल पहलवान निळगावा नंदीवाला.
नंदीवाला, नंदीवाल्याचं बरोबर.
हो, चालू करा.
तुम्ही फक्त बाहेर थांबा, कुस्ती लावतो तुमची.
हा, चालू करा.
कुस्ती लगाऊंगा आपको, मैं बोला सबकी कुश्ती लगेगी. रात को 11 भी बज जाए तो कुश्ती लगेगी. हा दीपक पैलवान, कुस्ती लावतो तुमची.
हा, दत्तू पहलवानची कुस्ती बघा. आणि समोर आहे नंदीवाला पहलवान. सावध पवित्र्यात खेळा लागलाय महाग स्वरूप. त्याची खासियत नंदीवाल्याला माहिती आहे, त्याची मास्टरकी माहिती आहे. वयाना जादा आहे, डबलीनं वय आहे त्याचा. पण नंदीवाला म्हणतो हम भी कुछ कम नहीं, तेरा तो कम नहीं. फिरला हात, टाळ्या बाजा टाळ्या. चापेवरती फिरला, चापा म्हणतात त्याला. हलगीवाले हो, इसा भाई थांबा थोडं थोडं थांबा. हलगीवाले हो, इसाक इधर इधर रुको, इधर इधर बैठो, बैठो इधर. मेरा कान पकड़े. ए, ए हो, हलगीवाला बाजूला सांभाळा कोणी, थोडं थांबा थांबा थोडं. आणि दत्तू पैलवांना कब्जा घेतलेला आहे. पुढची कार्यवाही बघा. दोन्ही पैलवान चांगले आहेत, चांगल्या गुरुचे चेले आहेत, चांगल्या तालमीत सराव करतात. वयात मात्र फरक आहे. दत्तू पैलवान अनुभवाना आणि वयाना जास्त आहे, वयाना आणि अनुभवाना. ओ कुस्ती बघा, बाप रे बाप, बाप रे बाप, बच गया. टाळ्या पाहिजे, टाळ्या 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 टाळ्या. गर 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 कुस्ती भिकायला लागले. ए दत्तू दत्तू, सोड सोड ती, सोड सोड सोड. हा, नेट धरायचा.
चला चला बाहेर चला, ए बाहेर चला सगळे, त्यांचा निर्णय आठ नाही.
ऊस मोडल्यासारखा, ऊस मोडल्यासारखा पाय मोडचे.
चल बाहेर चल, ए चल चल बाहेर चल, बाहेर चल.
हा, अजिबात चालत नाही. मी ह्याच बाजारात आहे रोज. थोडं जरी वाकडा पाय गेला की मला कळतंय. अहो, अनेकाचे लिगामेंट तुटले ते 2-2 3-3 वर्ष पैलवान जखमी झालेला आहे. काय काय पैलवान आयुष्यात न उठले, हात पाय मोडले म्हणून. कुस्ती 5 मिनिटाची असते. 5 मिनिटामध्ये होत्याचं नव्हतं होतंय. काय काय पैलवान कायमस्वरूपी जखमी झालेले आहे. जिंदगीत उठलेले खालगीवाले. शबास आहे. हो, दुकान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिना मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का आशा रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. बच गया, बच गया, बच गया. टाळ्या बोलता, टाळ्या, टाळ्या वाजवा. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. शाबास आहे श्रीराम युट्यूब चॅनल.
एकच पंच.
हा, माझं लक्ष पायाकडं आहे, पंचाचं कुस्तीकडं आहे. पंच सावध आहेत का जगता बसतात? सावध लागते पंच. अल्कोहोल कोणी टाकला असेल त्यांना पंच करू नका, विनंती आहे. माझं जरा बोलणं कटू आहे पण सत्य आहे. सत्य संकल्पाचा दाता हरी भगवंत माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा.
दादा, एक कुस्तीला एकच पंच राहू द्या.
ज्या त्या वयामध्ये घडायचं असतंय. छत्रपती शिवाजीराजाने वयाच्या 13 वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन स्वतःची करगोळी कापली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली.
एक कुस्तीला एकच पंच पाहिजे बस. तिकडून हात देतोय तू, बाहेरून हात देतोय. एक कुस्ती कितना कम चलाना ज्यादा शामना <laughs>
या ठिकाणी कैलाचे कवळे मेजर गडवाडीचे इथं उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. आमचे गुरु आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी कैलाचे कवळे मेजर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला. कवळे मेजर
मी काय म्हणतो, हॅलो हॅलो, तुम्ही हे सर्व 5 मिनिटं कुठं इकडे मागे पब्लिक पडून द्या, मागे पब्लिक
माझ्या उत्कृष्ट कॉमेंटला कैलासी खवळे मेजर तळवाडीकर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंटला माझ्या वाणीचं कौतुक केलं.
लागले ते
मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे.
चला खाली.
चालविता डोलविता बोलविता परमेश्वरा मी निमित्त मात्र आहे. माझी माझा वाची झाल्या अनिवार्य माझा बोलवितो विशंभरा. त्याच्या इशाऱ्याशिवाय झाडाचा पान सुद्धा हलत नाही. मी निमित्त मात्र आहे. दत्तो पैलवांना कब्जा घेतलेला आहे. नंदन खवळे मेजर उपस्थित आहे. आपला स्वागत आहे. नंदन खवळे मेजर माईकडे या. नंदन खवळे मेजर आपण माईकडे या. आपलं स्वागत आहे. हो. हा वा. संपलेल्या कुस्तीमध्ये दत्तो पैलवान भारतीनगरचा पैलवान विजय झाला. वा, दत्तो पैलवान विजय. सगळ्या पोरावरती, नवीन पोरावरती, चांगल्या पोरावरती, चांगल्या पैलवानावरती मात केली त्यांना. चांगल्या पैलवानावरती मात केली दत्तो पैलवान. आपलं अभिनंदन आहे. 1100 रुपयाचं बक्षीस.
हॅलो हॅलो, बोला. आमचे दत्त किराणा दुकानाचे मालक यांनी 1100 रुपयावर कुस्ती लावलेली होती इकडं.
कायम देखता मैं.
नंदुदादा इकडे या तुम्ही.
श्रीराम देशमुख.
तुमच्याकडे सर्व माणसं गर्दी करता, इकडे या. काय पैसे लावायचे इकडे या. किती लावायचे? 5000 कुस्ती.
पालखी.